तात्या नमस्कार.
नमस्कार दा.
किती बैल आहेत तात्या आज?
40 बैल आहेत.
40 बैल आहेत, म्हणजे आज भरपूर बैल आणलेले आहेत तुम्ही आजच्या बाजाराला. तर मित्रांनो, तात्या शेठ यांची जी प्रॉपर दावण आहे ती पारोडा बैल बाजारमध्ये असते आणि त्यांच्याकडे एक क्वालिटीच्या आणि गॅरंटीच्या बैलजोड्या या ठिकाणी उपलब्ध असतात. जर शेतकरी बांधवांना जर शेती कामासाठी जर बैल खरेदी करायची असतील तर आपण पारोडा बैल बाजारला व्हिजिट करू शकता. तात्या शेठ यांच्याकडे नेहमी बैल असतात मित्रांनो. ते धरणगाव बाजार पण करतात आणि पारोडा बाजार पण करतात. जर तुम्ही धरणगाव तालुक्यातील शेतकरी असतील किंवा पारोडा तालुक्यातील शेतकरी असतील, म्हणजे साधारण धरून घ्या जळगाव जिल्ह्यातील जेवढेही शेतकरी बांधवांना जर बैलजोड्या खरेदी करायच्या असतील तर तात्या शेठ यांच्याकडे नेहमी बैल असतात. तुम्हाला गॅरंटीच्या माल या ठिकाणी मिळू शकतो. गॅरंटीचे जे बैल आहेत क्वालिटीचे ते या ठिकाणी मिळू शकतात तुम्हाला. तर नक्की संपर्क करू शकता. त्यांचा नंबर आपल्या स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करा आणि एकदा एकदा जो आहे तो या दावणीला भेट देऊ शकता मित्रांनो.
गाळा फक्त भाडे.
तात्या, मग या जोडीची काय किंमत लावली तुम्ही?
61,000 दा.
61,000 रुपये. दातालाही करदात आहेत का?
करदात दोन.
तर मित्रांनो, करदात 61,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण एकदा या दावणीला भेट देऊ शकता मित्रांनो. जोडीची क्वालिटी बघा, तुम्हाला मागून पुढून संपूर्ण जोड्या मी दाखवणार आहे मित्रांनो. दादा, या जोडीची काय किंमत लावली मग?
55,000 दा.
55,000 का? दाताला ही कशी आहे?
हे बी करदात.
करदात करून राहिले का? बघा मित्रांनो, जोडीची क्वालिटी काय आहे, मागून पुढून मी तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवणार आहे. जोड्या ज्या आहेत त्या गॅरंटीच्या होणार आहे. तात्या, व्यवहार कसा होतो तुमच्याकडे?
हाकलून पैसे.
हाकलून पैसे का? म्हणजे 1 रुपयावर जोडी तुमच्याकडे या ठिकाणी उपलब्ध होते. तर मित्रांनो, जर तुमची ओळख असेल, तुमचा व्यवहार जर चांगला असेल तर या ठिकाणी ना हाकलून पैसे असा व्यवहार होतो आणि 1 रुपयावर जोडी तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते मित्रांनो. तर हा काय सिंगल आहे का जोडी?
सिंगल.
सिंगल आहे का? याची काय किंमत लावली?
31,000.
31,000. फक्त 31,000 सांगायची किंमत आहे मित्रांनो. त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाणार आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो. बघू शकता त्याची क्वालिटी. मी तुम्हाला संपूर्ण जोड्या ज्या आहेत त्या मागून पुढून दाखवणार आहे मित्रांनो. तर एक एक करून आपण जाणून घेऊ. ही
65,000.
65,000. ही पण दाताला पूर्ण आहे का?
हा, या बी करदात.
करदात आहेत मित्रांनो, करदात आहेत, दाताला पूर्ण आहेत. बघू शकता आपण क्वालिटी कशी आहे जोडची. आज भरपूर गर्दी आहे पारोड्या बैल बाजारामध्ये आणि गर्दी असल्यामुळे थोडीशी अडचण येते व्हिडिओ काढण्यामध्ये, तरी पण आपण व्हिडिओ काढतोय तुमच्यासाठी स्पेशल, कारण की तुम्हाला कळायला पाहिजे की आज या बाजाराची काय किमती राहणार आहे काय नाही. या जोडची तात्या 55,000.
55,000.
म्हणजे साधारण सर्व जोड्या तुम्हाला 60, 65, 55 पर्यंत तुमच्याकडे उपलब्ध आहेत. म्हणजे हां, गावरान आहेत का?
गावरान जे
दातालाही
या बी करदात.
करदात करून राहिले, दाताला आहेत करदात करून राहिले मित्रांनो. गावराने बघू शकता आपण क्वालिटी कशी इथं छान क्वालिटी आहे. तुम्हाला संपूर्ण जोड्या मी दाखवणार आहे परत एकदा मागून पुढून, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे की कशी क्वालिटी राहणार आहे, काय राहणार आहे आणि तुम्हाला घ्यायला सोपं जाणार आहे. दादा, ही जोड
61,000.
फक्त 61,000 मित्रांनो. 61,000 सांगायची किंमत आहे, कमी जास्त होऊन जाणार आहे. दातालाही पण पूर्ण आहे दादा. हां, दाताला पूर्ण आहे मित्रांनो, बघू शकता आपण. हे एक खिल्लार आहे.
ही जोड दाद्या
अहो 4 दात अहो 6 दात.
एक 4 दात आहे, एक 6 दात आहे.
हा, 60,000.
सांगायला काय किंमत यांची? 60,000. तर मित्रांनो 60,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार. फायनल कितीपर्यंत देऊन टाकणार?
55 पर्यंत.
55पर्यंत देऊन टाकणार. तर मित्रांनो 55पर्यंत ते देऊन टाकणार आहेत आपल्याला.
70,000 दहा.
70,000 का?
टायर ना पहिले
टायरचे बैल आहेत. तर मित्रांनो ऊसतोड कामगारांसाठी टायरचे जर बैल घ्यायचे असतील तुम्हाला, सध्या सीझन त्यांचं चालू आहे ऊसतोड कामगारांचं, तर टायर गाडीसाठी जे बैल लागतात तर त्या बैल पण या पारोड्या बाजारमध्ये आलेले आहेत तात्या त्यांच्या दावणीला. तर तात्या शेठ यांच्या दावणीतील जे बैल आहेत मी तुम्हाला दाखवतोय. तर टायर गाडीसाठी जर तुम्हाला ऊसतोड कामगारांसाठी जर टायर गाडीसाठी बैल लागणार असतील, खरेदी करायचे असतील तर आपण या दावणीला नक्की भेट देऊ शकतात. की फायनल कितीपर्यंत येतील ताते?
वही जाईना 65 पर्यंत.
65पर्यंत फायनल येऊन जातील. तर मित्रांनो 65पर्यंत फायनल होऊन जाणार आहेत. बघू शकता आपण क्वालिटी कशी आहे त्यांचीवाली, चांगल्या क्वालिटी. बघा बैल जोड्या कशा आहेत. आणि विशेष म्हणजे या बाजाराचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, या ठिकाणी भरपूर जोड्या यांना उधारच मिळत असतात. जर तुमची ओळख असेल, तुमचा व्यवहार चांगला असेल तर तुम्ही उधार जोडी घेऊन जाऊ शकतात. 1 रुपयावर व्यवहार होतात. म्हणजे या बाजाराव्यतिरिक्त दुसऱ्या बाजारामध्ये 1 रुपयावर कुठेच व्यवहार होणार नाही, पण या ठिकाणी होणार आहे. आणि टायर गाडीसाठी जर बैल लागणार आहेत ते पण या ठिकाणी आहेत, शेती कामासाठी लागणार आहेत ते पण या ठिकाणी आहेत. कारण बघा मित्रांनो गिराईक आलेले आहे, व्यवहार चालू झालेला आहे तात्या त्यांच्या बैल जोडीचा.
16 माय ना काका, 16 मावाईल ते
एकच सिंगल मागताय का? बरं,
हेमन मागा ठेपावर मागा 23 आणि 30 माल बी भेटेल नाही त्याच्या ना बैल ले अरे मार पुढे ले जरा चले भाऊ पुढे काढ बैल.
दावण 8 आहे ना हो त्यांची. बस बस बस,
ना होई ना मी लेस 30 ले लागी असं होई दे. बोल त्या पवार माग त्या पवार देते 38,000 दे चाल बोल. 24 आणि 30 नाही मग.
आता गुडघे नाही चालू.
हा तुला इथे बाजार पिरी शिंगडा पडेल नाही येतो
आता माल नाही भेटा
क्वालिटी
नवीन सांगा नाही
36.
द्या ना नोट, द्या ना, व्यवस्थित करा ना व्यवहार.
हा
नोट द्या त्यांच्याकडे, नोट द्या.
जाईना माल बी भेटेल नाही. 30 ना दाट दे त्याले दिला असेल जोड आई द्या शेवट ना दात द्या दात द्या त्यांका तो उद्या लय ना द्या.
देख. अरे दा देख.
तो काय पुरावा आहे बैल दे.
हो, बरं, पाहिजे.
अरे 30,000 ना बैल मागायला ना त्यानं नाही त्यानं तेच बी दिरा मी कोणी देणं ते आपलं
अरे पहिले लोटले असं नाही. ज्यांना सौदा त्यांना लेवाना नाही, असं नाही, चुकी नाही तुला. ज्यांना सौदा ते लेवा सांगायनी.
एकदा दात तर देखता ना आला.
त्या पार मागान पाहिलं ना आपण बी त्या पार.
देख, त्याचा 25 जाऊ दे.
मी 38 सांगितलं भाऊ, बैल देखले पहिले. अहो बैल देतो, बैल देख पिंटू दा.
मी काय म्हणा, त्याचा 25 जाऊ दे.
आज ना बैल पे देखना नाही होता ना ना बैल देतो का आपला काही नाही बोल दे.
हो, दे रे, दे रे, दे रे. तुले पडी दिले पैसे पण आडके चालायला खाणी नाही आडे.
बोल पिंटू दा, आज सोड तू मग आज सोड.
बोल, हात सोड. बोल.
27 30 कर ना गो, 30 ले मागायला ना 35,000 बैल तीरा ना का
थांब
ये तू सल्ला करले लागे ते.
थांब. हो, अरे यावर चाला ना आठे या यावर चाला ना, आज काय करा ना तू?
नाही येस ना चालू आहे पहिले.
जाऊ दे, 27 27 नाही, 29,000.
हा, जा तर मग तात्या ठोक वय, जाऊ दे.
नाही रे भाऊ, माल बी भेटेल नाही.
काय मागणार आहे पहिले वय. अरे त्या मागणार आहे त्या दे ते वय, जाऊ दे वय.
माले भेटेल दादा हो, 30,000 ना गिराईक पडेल बैलवर नजर मारा ना तू बैल तुला
अरे जाऊ दे वय, ठोक ठोक, जाऊ दे. काय त्या माणसं करा मग काय ते नोटचे पहिले जाऊ दे रे, पण चांगला आहे रे.
बैल बी आहे ना.
1500 नाही किंमत. ठोक तात्या, ठोक, जाऊ दे 29 ना.
दे रे.
मी सांग
29ला मागल्या गेलेला आहे मित्रांनो सिंगल बैल, 29,000ला मागितला आहे.
दे दे. अरे दे आहे अरे आहे काय?
ठोक ना राजा, ठोक ना.
दे रे तात्या.
दुसराल का अड्डी तू 600 दुसराल का अड्डी
नुसतं खाऊ दे वय. हा
ते कधी उभे छे म्हणून तुम्ही गिरेक
तू.
हा,
हा आणि त्या शेतकरी आहेत त्या, त्या काय ऊसवाला नाही आहेत
नाही ना.
दे रे तात्या.
त्या लोखंडवर ना.
ए, तू गप्प बेकार पटापटा बोल.
हा
महाराज गोडची गरज तारीख मग उभे तुझ्या करतो. काय आता जोड भेटतो ते मन काही गळता मग ऐकून आज काही हात घाली तुला मग 30,000 रुपये.
वय तात्या, ठोक, जाऊ दे वय.
हा,
ठोक ठोक, जाऊ दे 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 बस दे, जाऊ दे.
नाही नाटणी मोठी लोखंडवर ना देणं आहे पण काही
अरे आहे नाही ना, नाही म्हणा त्या. ठोक ठोक, जाऊ दे वय वय वय.
देणं आहे लोखंडवर ना.
ते तू 300.
आहे ना नाही ना, काय माणसं आहेत का तुम्ही रे? चार दिवस सांगाय गेला झाला तुमले.
ठोक राहता ते.
ठोक आता.
गाडी दोन्ही तू आतुर
ठोक, जाऊ दे.
हा, मग काय आहे हा?
दे रे, कथा आहे तो लेणार कथा आहे. दे रे, दे, ठोक, दे.
चला मग आता.
नाही तात्या, दे आहे.
अरे 600 दोन दुसरा
दे.
बोले पटी पहिले आता बोल मारला
अरे
31 मा करले आणि फायनल.
बरोबर.
जाऊ द्या मोडान दागडा.
हा हा,
एक रुपये मध्ये काय मध्ये एक रुपये देवा 30,500 ना.
ठोक तात्या, जाऊ दे ते दे, जाऊ दे असं बस.
चला ठोक.
काय नाही करायला.
30,500, 30,500ला झालेला आहे तात्या
30,500.
तो तू निशान मग घालतो का खाड बांधे बापू.
व्यवहार. या कोणी कोणी घेतलेला आहे, नाव सांगून द्या.
यात नाही येर बोल.
कसा केला व्यवहार आपण?
नाव काय सांगितलं तुम्ही?
30,500.
30,500.
रमेश सुरेबान राठोड.
30,500ला आपण व्यवहार केलेला आहे. आपण यांना गॅरंटी वगैरे काय दिली मग?
गाव कोणतं?
पैसे.
आपण पैसे सिंगल बैल होता.
पायसखेडा. तर मित्रांनो, रमेश सुरेबान राठोड, गाव पयासखेडा यांनी ना 31,500ला हा बैल घेतलेला आहे सिंगल.
30,500ला बैल घेतलेला आहे.
30,500, 30,500.
हा, 30,500ला घेतलेला आहे, सॉरी, 30,500ला.
तुम्हाला यांचा व्यवहार वगैरे आवडलाय का?
तर
व्यवहार चांगला आहे का?
हा, चांगला आहे.
बरोबर, आपण व्यवहार करून दिलेला आहे.
हा, दिनेश निंबा पाटील.
नाव काय आपल्याला? बरोबर, 30,500ला व्यवहार करून दिला.
तर मित्रांनो, 30,500ला झालेला आहे व्यवहार आणि तात्यान त्यांच्या दावणीतील हा बैल होता, झालेला आहे व्यवहार फायनल.
बरं का हो?
तुम्ही जर आटेला.